नमस्कार मित्रांनो, उद्या 15 एप्रिल, उद्या पोलीस भरती फॉर्म भरायचा लास्ट डेट आहे. तर अजून कोणी कोणी पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातून आत्तापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत. तुम्ही जर अजून पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. पहिला जिल्हा आहे SP Kolhapur. कोल्हापूरमधून SRPF पदासाठी आत्तापर्यंत 14,600 प्लस फॉर्म आलेले आहेत. दुसरा जिल्हा आहे सोलापूर शहर. सोलापूर शहरामधून आत्तापर्यंत 9,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SP Beed. बीडमधून आत्तापर्यंत 4,940 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह. इथं आत्तापर्यंत 48,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SP Raigad. रायगडमधून आत्तापर्यंत 16,900 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SP Yavatmal. यवतमाळमधून आत्तापर्यंत 3,110 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे SP Jalgaon. जळगावमधून आत्तापर्यंत 5,600 प्लस फॉर्म आलेले आहेत. SP Gondia. गोंदियामधून आत्तापर्यंत 9,500 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे CP Nashik. नाशिकमधून आत्तापर्यंत 12,100 प्लस फॉर्म आलेले आहेत. पालघर SP इथं आत्तापर्यंत 1,900 प्लस फॉर्म आलेले आहेत. SRPF Jalna. जालन्यामधून SRPF पदासाठी आत्तापर्यंत 18,600 प्लस फॉर्म आलेले आहेत. तुम्ही अजून पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरणार आहात ते कमेंट करून नक्की सांगा. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे SP Gondia. गोंदियामधून आत्तापर्यंत 9,500 प्लस फॉर्म आलेले आहेत. CP Nashik. नाशिकमधून आत्तापर्यंत 12,100 प्लस फॉर्म आलेले आहेत. SP Palghar इथं आत्तापर्यंत 1,900 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुणे ग्रामीण. पुणे ग्रामीणमधून आत्तापर्यंत 33,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. बीड शिपाई इथं आत्तापर्यंत बीडमधून 10,300 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. कोल्हापूर शिपाई इथं कोल्हापूर जिल्ह्यातून आत्तापर्यंत 7,600 प्लस फॉर्म आलेले आहेत. कोल्हापूर चालक. कोल्हापूरमधून चालक पदासाठी आत्तापर्यंत 4,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. सोलापूर गट 10 SRPF पदासाठी इथं आत्तापर्यंत 21,000 फॉर्म आलेले आहेत. ठाणे ग्रामीण बँड्समॅन जागेसाठी इथं आत्तापर्यंत 1,630 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. मुंबई रेल्वे चालक इथं आत्तापर्यंत 3,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्ध्यामधून आत्तापर्यंत 2900 प्लस फॉर्म आलेले आहेत. गोंदियामधून आत्तापर्यंत 15,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. SRPF गट 15 गोंदिया. गोंदियामधून SRPF पदासाठी आत्तापर्यंत 15,700 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळमधून चालक पदासाठी 6,900 प्लस फॉर्म आलेले आहेत. अमरावतीमधून चालक पदासाठी आत्तापर्यंत 4,300 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोल्यामधून आत्तापर्यंत 13,700 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SRPF गट 1 पुणे. इथं आत्तापर्यंत 23,600 प्लस फॉर्म आलेले आहेत. साताऱ्यामधून चालक पदासाठी 3,700 प्लस फॉर्म आलेले आहेत. मीरा भाईंदरमधून आत्तापर्यंत 20,800 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवडमधून आत्तापर्यंत 13,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. CP Pune city इथं आत्तापर्यंत 7,300 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SRPF गट 4 नागपूर. नागपूरमधून SRPF पदासाठी 17,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृह इथं आत्तापर्यंत 97,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. बँड्समॅन जागेसाठी इथं आत्तापर्यंत 1,100 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूया. पालघरमधून आत्तापर्यंत 1,700 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग शिपाई. इथं आत्तापर्यंत 9,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे लातूर. लातूरमधून आत्तापर्यंत 6,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. परभणीमधून आत्तापर्यंत 7,300 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधून आत्तापर्यंत 16,100 प्लस फॉर्म आलेले आहेत. लातूर. लातूरमधून बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत 900 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. रायगड. रायगडमधून बँड्समॅन जागेसाठी 6,550 प्लस फॉर्म आलेले आहेत. रत्नागिरीमधून आत्तापर्यंत 11,300 प्लस फॉर्म आलेले आहेत. अमरावतीमधून SRPF जागेसाठी आत्तापर्यंत 22,800 प्लस फॉर्म आलेले आहेत. ठाणे ग्रामीण चालक पदासाठी इथं आत्तापर्यंत 2,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. नंदुरबारमधून आत्तापर्यंत 13,700 प्लस फॉर्म आलेले आहेत. सिंधुदुर्गमधून बँड्समॅन जागेसाठी इथं आत्तापर्यंत 598 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SRPF गट 8 मुंबई. इथं आत्तापर्यंत 33,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिवमधून आत्तापर्यंत 7,100 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बीड. बीडमधून बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत 711 प्लस फॉर्म आलेले आहेत.
पुढचा जिल्हा आहे SRPF गट 6 धुळे. धुळेमधून SRPF जागेसाठी 19,600 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे SRPF गट 11 नवी मुंबई. नवी मुंबईमधून आत्तापर्यंत 22,400 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मुंबई. मुंबईमधून बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत 69,984 फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे पुणे ग्रामीण. पुणे ग्रामीणमधून आत्तापर्यंत 23,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नागपूर कारागृह. इथं आत्तापर्यंत 13,100 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह महिला व पुरुष. इथं आत्तापर्यंत 35,200 प्लस फॉर्म आलेले आहेत. CP मुंबईमधून आत्तापर्यंत 2 लाख प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मुंबई चालक. इथं आत्तापर्यंत 62,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. नागपूर सिटीमधून आत्तापर्यंत 25,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नागपूर कारागृह. इथं आत्तापर्यंत 32,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. ठाणे सिटीमधून आत्तापर्यंत 20,000 प्लस फॉर्म आलेले आहेत. तुम्ही जर अजून पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर फॉर्म भरण्यासाठी कोणकोणचे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.